राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली. मृत बालिकेचं नाव नंदिनी प्रेमदास चव्हाण, वय 3 असं आहे. ती मूळची तळेगाव चाळीसगाव येथील रहिवासी आहे. सध्या तिचं कुटुंब टाकळी शिवारात ऊसतोड मजूर म्हणून वास्तव्यास आहे. मृत बालिकेचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाटा परिसरात नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको करून वन विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात तीव्र निषेध नोंदवलाय. गेल्या काही दिवसांपासून सदर परिसरात बिबट्याचं मुक्त वावर आहे. नागरिकांसह पाळीव प्राण्यांवर देखील हल्ल्याच्या घटना घडल्यात. अनेक स्थानिक प्रसारमाध्यमांनी वेळोवेळी प्रशासनाचं लक्ष वेधलेलं होतं, मात्र वन विभाग झोपल्याच्या भूमिकेत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. अखेर आज एका निरागस चिमुकलीचा बळी गेल्यानंतर ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या निष्काळजीपणाला जबाबदार कोण असा सवाल नागरिकांकडून उपस्थित करण्यात आलाय. वन विभागाने तात्काळ बिबट्याला पकडावं, तसेच निष्क्रिय वनाधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं व सदर भागांमध्ये तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी ठाम मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते. दरम्यान टाकळी फाटा परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. कोपरगाव पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केलाय. परिसरात हळहळ व्यक्त होते, शोककळा पसरली.
आता हायवेला सुद्धा आहे, हायवेला पण आहे.
कॅमेरे सोबत आहे, कॅमेरे पण आहे आपल्याकडे सोबत.
हा
तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो तुम्हाला.
सर, आता जर सगळ्यांमार्फत, ऐका ना
ते तर जुना झाला, आता परवाचा व्हिडिओ आहे.
सर, सगळ्यांमार्फत जर काही काही गोष्ट उघडकीस येते ना, तर सगळ्यांनी साथ द्या ना, द्या सगळ्यांनी साथ एकमेकांना.
ते असे फटाके फोडले तरी पळत नाही तो. गाड्या समोर सुद्धा
नाही, आता फटाक्याला घाबरत नाही आम्ही. रोज आहे ना 4-5 बॉम्ब रोज उडवितोय, काहीच फरक नाही पडत आहे तिथं.
त्याला सवय लावून गेली, याला त्याला सवय लावून गेली.
हा,
असे गाड्या जाऊ राहिल्या ना, तसं तो बिबट्या उभा आहे इथं फाट्यावर आपल्या गॅरेज समोर.
आणि हे वन अधिकारी काही करती नाही इथं, काहीच नाही.
परवाचा व्हिडिओ येतोय.
आतापर्यंत त्यांनी पिंजरा आणला नाही आणि कुठं लावला नाही.
अधिकारी.
हा.
आज या ठिकाणी बिबट्याने एक 3 वर्षाची मुलीला त्याच्यावर हल्ला केला. ती बिचारी ते लेकरू या ठिकाणी मृत्यू मुखी पडलेली. या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना याच्या आधी मी तर म्हणतो 7 ते 8 वेळेस सांगितलं होतं, त्या हरामखोरांना इथं बोलून पण घेतलं होतं, इथं त्यांना दाखवलं होतं का तुम्ही झका मारा, हे पहा इथं बिबट्या, त्यांना स्वतः दाखवलं होतं. हे आडावा आप्पा आडाव आहे का यांच्या वस्तीवर होता, मी होतो, भरत भाऊ होते, त्याच्यानंतर कुठे साहेब होते, आम्ही सगळे तिथे गेलेलो होतो, आम्ही स्वतः पाहिलं तो बिबट्या. शेवटी अहो यांच्याकडे पिंजरे आहे, त्या पिंजऱ्यात आहे ना ते भक्ष नाही ठेवायला यांना, हा, हे म्हणतात ते तुम्हीच ठेवा. चाल मग एका नुसतं पैसे घायला का आराम कर. अहो, या फॉरेस्ट खात्यातून आहे ना लागन तेवढा मुरून जातो. हा, आज या ठिकाणी या कोपरगाव तालुक्यात आहे ना 70 बिबटे, 70 आणि धरले किती? एक नाही. मग काय घंटा करताय तिथं ऑफिसमध्ये बसून का नुसतेच पैसे घेता? हा, मी तर म्हणतो ना ते बिबट्या आणायचा धरून आणि ते यांना पण आहे ना या फॉरेस्ट अधिकाऱ्यांना त्या याच्यात घालायचं पिंजऱ्यामध्ये आणि तो बिबट्या सोडायचा, मग यांना कळन काय हल्ला होतो ते. आणि हे सांगा लोकांना जा तुम्ही मधी आणि हे राहता अंधार उभे. हा, हे काय नुसतं फुकट पगार घ्यायला आहे का? आणि ते एक वनमंत्री त्याच्या आयला आहे कुठलं नाही कुठलं ते. हा, अरे काय चाललं काय इथं कोपरगाव शहरामध्ये तालुक्यामध्ये? बरं शहराला खेटून आहे ना हो, बरं इथं बी नाही शहरातही यांच्या लक्षच नाही कुठं. हा, या तालुक्याला एकच अधिकारी, तो अधिकारी इथं तो बी असं मुंचट आहे.
आताच 2 ते 3 तासापूर्वी ऊस कामगार, जे ऊस तोडीचे कामगार आहेत, त्यांची एक 3 ते 4 वर्षाची मुलगी बिबट्यानं उचलून नेली. त्या ठिकाणी त्या निष्पाप त्या मुलीचा त्या बिबट्यानं बळी घेतला. बिबट्याने बळी घेतलाय, पण त्या बिबट्याला मोकळीक दिली कोणी? आता सगळे इथं या ठिकाणी आल्यानंतर तो रोडे जो वनाधिकारी तो या ठिकाणी आला, त्याच्या डोक्यावर परिणाम झाला. मी आरोप करतोय, सायको झालाय तो, मानसिक रुग्ण आहे. तो सांगतो या परिसरामध्ये 60 ते 70 बिबटे आहेत. त्याला विचारल्यानंतर किती बिबटे पकडले, तरी 15 बिबटे पकडले म्हणून सांगितले. आजपर्यंत आमच्या पेपरमध्ये वाचनात किंवा मीडियावर आम्हाला आजपर्यंत आढळले नाही का 15 बिबटे पकडले गेलेत कोपरगाव तालुक्यात या परिसरात. त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय. पिंजरे किती विचारलं तर 30 ते 40 पिंजरे म्हणतो. एवढे जर पिंजरे असते तर कोपरगाव तालुक्यात या परिसरात एकही बिबट्या शिल्लक राहिला नसता. हा डोक्यावर परिणाम झाला अधिकारी आहे. वनमंत्र्यांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, असे चक्रम आणि आरामखोर अधिकारी आमच्याकडे पाठवू नका. एक 3 वर्षाचा निष्पाप मुलीचा जीव या ठिकाणी गेलाय. या ठिकाणी जे तरुण वर्ग होता त्या मुलीला शोधण्यासाठी हातामध्ये कोयते घेऊन ते सगळे घुसले त्या मक्याच्या क्षेत्रामध्ये. 17-18 एकरचं क्षेत्र आहे ते मक्याचं. त्या ठिकाणी घुसल्यानंतर त्यांच्या हातामध्ये मोबाईलच्या बॅटऱ्या होत्या. मग हे वन विभागाचे अधिकारी येतात, त्यांच्या हाताखालचा स्क्वॉड या ठिकाणी येतो. त्यांच्याकडे साधं मोठ्या बॅटऱ्या नाही, त्यांच्याकडे पिंजरे नाही. हा नरभक्षक आहे, याचा जागीच बळी घेतला पाहिजे, याला गोळ्या घातल्या पाहिजे या बिबट्याला. असे किती बळी अजून घेणार? सगळा खऱ्या अर्थानं सदोष मनुष्यवादाचा गुन्हा या रोडे नामक जो आहे अधिकारी याच्यावर झाला पाहिजे. हा कंप्लीट झोपेतून उठून आलाय, याच्या डोक्यावर परिणाम झाला, पागल झालाय, याला येड्याची सुद्धा दिलं पाहिजे. त्याला उत्तर बरोबर देता येईना. त्या मुलीचा जीव गेला. काहीही सांगतो 60-70 बिबटे, 15 पकडले गेले, नालायकपणा करतोय. खऱ्या अर्थानं या जनतेनं बिबट्याच्या पिंजऱ्यात त्याला घातलं पाहिजे आणि बिबट्याला त्या पिंजऱ्यामध्ये कोंबलं पाहिजे. मग याला समजा जीव कसा जातो बिबट्याने चावा घेतल्यानंतर.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.